नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज पंतप्रधान मोदी युक्रेनला पोहोचले आहेत आणि त्याच्या अगोदर त्यांनी पोलंडला भेट दिली. पोलंडमध्ये त्यांचं भव्य स्वागत झालं. तिथल्या पंतप्रधान डॉनाल्ड टस्क यांच्याशीही त्यांची बोलणी झाली आणि पोलंडनी अतिशय आदराने आणि उत्साहामध्ये मोदींचं स्वागत केलेलं आपण बघितलं. यानंतर 10 तासांच्या ट्रेन जर्नीतून म्हणजे आगगाडीतल्या प्रवासाने मोदी आता युक्रेनमध्ये पोहोचलेले आहेत अशी खबर आत्ताच आलेली आहे. तर हा सगळा जो दौरा आहे तो अतिशय मनोरंजक आहे आणि त्याची थोडीशी माहिती घेण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ करतो आहोत. शीर्षक मी दिलेला आहे की भारताचा सिंह मध्य युरोपामध्ये गुरगुरायला लागलेला आहे. ही जी गुरगुर आहे ना, ती गुरगुर खूप अस्पष्ट आहे, पण तरी सुद्धा ती गुरगुर काय म्हणते आहे हे ऐकण्यासाठी अख्ख्या जगाचे कान तिकडे लागलेले आहेत. ज्यावेळी 2024च्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर मोदींनी पहिली परदेशवारी केली ती रशियामध्ये, आणि रशियामध्ये त्यांनी पुतीन यांची भेट घेतली. त्याच्यानंतर ते ऑस्ट्रियामध्ये गेलेले आपण ऐकले आहेत. पुतीन यांची भेट जी घेतली त्याच्यानंतर सर्वात मोठा प्रश्न जगाच्या समोरचा जो आहे तो आहे युक्रेन युद्धाचा. आणि या युद्धामुळे संपूर्ण जगावरती एक आर्थिक मंदी आलेली आहे. ते जे सावट आहे ते दूर करायचं असेल तर मुळात हे युद्ध जे आहे ते बंद करावं लागेल. या युद्धाचा परिणाम म्हणूनच हे युद्ध जे आहे ते करोनाच्या संकटानंतर ताबडतोबीने आलेलं तुम्हाला आठवत असेल. तेव्हा करोनामधून थोडेफार आपण सावरतोय, 2021 सालची गोष्ट, तोपर्यंत म्हणजे 2022 मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये रशियाने युक्रेनवरती चढाई केली आणि या युद्धाला तोंड फुटलेलं होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा त्याच्यानंतर म्हणजे कोविडच्या संकटामधून जग नुकतंच सावरत होतं. सर्वत्र तुम्हाला माहिती आहे की वर्क फ्रॉम होम, सगळेजण घरी बसून शक्यतो काम करत होते. अनेक कंपन्यांची कामं बंद पडलेली होती. भारताचं जे वार्षिक उत्पन्न असतं, सरासरी उत्पन्न, त्याच्यात घट झाली होती. संपूर्ण जगालाच तो सगळा एक प्रश्न भेडसावत होता आणि त्याच्यामध्येच हे युद्ध जेव्हा सुरू झालं त्याच्यानंतर खरं म्हणजे तेलाचे भाव भडकले असते.
आणि ते तेलाचे भाव भडकलेले, अन्यत्र झालेली महागाई, युक्रेन हे धान्याचं कोठार म्हणून ओळखलं जातं संपूर्ण युरोपाचं, तेव्हा युरोपाला अन्न टंचाईचा सामना करावा लागला. या सगळ्या परिस्थितीमध्ये युरोपियन देश जे आहेत ते एक प्रकारे आर्थिक संकटामध्ये सापडले. त्याचबरोबरीने तिथे काही जी धार्मिक आंदोलनं चाललेली आपण बघतो आहोत, तेव्हा एकंदरीतच युरोपाचं चित्र बिलकुल आशादायी नाही. बांगलादेशमधल्या युद्धाच्या जे सत्तापालट झाला त्याही पार्श्वभूमीवर मी म्हटलं होतं की बांगलादेश कोविड मधून कसा बसा सावरतोय तोवरच हे जे संकट आलं तेव्हा भारताने स्वतःचा बचाव जरूर करून घेतला, परंतु बांगलादेश असेल किंवा अन्य छोटे देश आहेत त्यांना मात्र या सगळ्या महागाईच्या आणि टंचाईच्या काळातून कुठलीही सुटका स्वतःची करून घेता आली नाही. आणि म्हणून संपूर्ण जग जे आहे त्या जगामधले श्रीमंत सोडून या मित्रांनो, परंतु जे गरीब आहेत ते मात्र या युद्धामध्ये भरडले गेले. आणि या सगळ्याचा जो भारतावरती होणारा इम्पॅक्ट होता, परिणाम होता, तो मोदींच्या भगीरथ प्रयत्नांमुळे आपल्याला भोगायला मिळाला नाही. आज सुद्धा भारत आर्थिक प्रगती करताना दिसतोय. तुमच्या विकासाचा दर सर्वोच्च आहे जगामध्ये. याचं कारण मोदींनी ही संकट जी आहेत ती आपल्या अतिशय चतुराईनी आणि डिप्लोमसीची कमाल करत हे सगळं रोखून धरलं देशाच्या बाहेर. असा हा जो एक नेता आहे तरी सुद्धा हे सगळं करत असताना त्यांनी दोन गोष्टी केल्या. त्यांनी युक्रेनची बाजू चुकीची आहे असं कुठेही म्हटलेलं नव्हतं किंवा रशियाची भलावण पण केलेली नव्हती. लक्षात घ्या, पुतीन जे सगळं पाश्चात्य जग आहे ते पुतीनचं वर्णन काय करतं, हा सर्वात अत्यंत क्रूर असा हुकुमशाह आहे ज्याला लोकशाहीची अजिबात चाड नाही, असं वर्णन सगळे पाश्चात्य देश पुतीन यांचं करत असताना सुद्धा मोदी यांनी त्यांच्याशी जुळवून घेतलं, त्यांच्या सोबत रशियाच्या सोबत तेलाचे व्यवहार आपण केले, आपल्याला स्वस्त दरामध्ये तेल मिळालं, बाजार भावापेक्षा स्वस्त मिळालं, त्याच्यामुळे आपली अर्थव्यवस्था गडगडली नाही. याच जोडीने मोदींनी दुसरी गोष्ट केली, हे सगळं करत असताना सुद्धा त्यांनी पुतीन यांना सुद्धा सांगण्याचा धाडस दाखवलं, अगदी त्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांना सांगितलं की हा काळ युद्धाचा नाही, हे युद्ध थांबवा. अशा पद्धतीचं त्या पुतीन यांना ऐकवणारा माणूस हा अतिशय दुर्मिळ झालेला आहे मित्रांनो या जगामध्ये. तुम्हाला माहिती असेल की पुतीन यांच्यासारखा जो सर्वोच्च नेता आहे रशियाचा, ते कधीही कुठच्याही अन्य देशाच्या सर्वोच्च नेत्याखेरीज इतरांना फारसे कधी भेटत नाहीत, परंतु त्यांनी अजित डोवल यांची मात्र भेट घेतली आणि भारताकडून येणारा प्रत्येक संदेश जो आहे तो संदेश पुतीन अत्यंत गांभीर्याने घेतात. याचं कारण असं की मोदींनी एक स्वतःच्या वैयक्तिक केवळ मैत्रीचेच संबंध तिकडे जोडले आहेत असं नाही, तर रशियालाही माहिती आहे की आपल्या हिताचं जे काही असेल तेच मोदी सांगतील आणि तेच मोदी करतील. हा विश्वास महत्वाचा होता आणि हे सगळं जगाने बघितलं. तेव्हा आजच्या घडीला जर का पुतीन यांच्या सोबत समेट करायचा असेल, शांतता प्रस्ताव द्यायचा असेल, तर मोदींखेरीज दुसरा कुठलाही नेता नाही याची जगाला खात्री पटलेली आहे. ह्याचं कारण असं की जितकं जग जितक्या विश्वासाने मोदींकडे बघतंय तितक्याच विश्वासाने पुतीन पण बघतायत. ही जी एक विशिष्ट परिस्थिती आहे ती चीनला नाही साध्य करता आली, परंतु मोदींनी ते करून दाखवलं. आणि म्हणून पहिल्या दौऱ्यामध्ये ते पुतीन यांच्याकडे गेले आणि त्यांनी याच विषयावरती चर्चा केली. यानंतर पुतीन यांचं संपूर्ण म्हणणं काय आहे, ही युद्धबंदी करता येईल का, आणि त्याच्या पुढे जाऊन केवळ युद्धबंदी नाही तर समेट करून तिथे पूर्णपणे शांतता प्रस्थापित करता येईल का, सलोख्याचे संबंध जोडता येतील का, ह्याच्यासाठी रशियाला काय करून हवं आहे ह्याची चाचपणी मोदींनी केली. याच्या नंतरचा हा जो दौरा आहे तो पहिल्यांदा ते पोलंडला गेले. पोलंडमधले पंतप्रधान डॉनाल्ड टस्क यांचं नाव मी घेतलं. ही व्यक्ती महत्वाची आहे. गेल्या वर्षी तिथे जेव्हा इलेक्शन झाले तेव्हा हे जे थोडेसे लिबरल असलेले पंतप्रधान त्यांची निवड जनतेने तिथे केली. यापूर्वी डॉनाल्ड यांनी युरोपियन युनियनमध्ये काम केलेलं होतं, तेव्हा त्यांचा एक गाढा त्या संपूर्ण धोरणांचा एक परिपाठ आहे, त्यांच्या मागे इतिहास आहे आणि ते त्याच धर्तीवरती पोलंडचं धोरण आज राबवू इच्छितात. परंतु तरी सुद्धा डॉनाल्ड टस्क यांनी मोदींचं स्वागत अतिशय जंगी केलं. तुम्ही बघितलं असेल की त्यांना लष्करी सलामी सुद्धा दिली गेली. हे एक लक्षण असतं की कशा प्रकारे देश तुमचं स्वागत करतोय. तेव्हा पोलंडचं ह्या सगळ्या संघर्षामध्ये काय आहे, आणि त्यांनी फार गौरवाचे उद्गार काढले मोदींच्या बद्दल आणि त्यांनी सांगितलं की मोदी हीच एक व्यक्ती आहे की जी अशा प्रकारचे जे शांतता संबंध आहेत ते प्रस्थापित होतील का ह्याचा प्रयत्न करण्यासाठी अत्यंत सुयोग्य व्यक्ती आहे. आणि त्यांचा युक्रेनचा दौरा हा ऐतिहासिक दौरा असेल, हिस्टॉरिक मुवमेंट असं त्यांनी ऐतिहासिक क्षण असं वर्णन केलं. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की पोलंड हा त्या सगळ्यामध्ये किती आशा लावून बसलेला आहे.
युक्रेनची सीमा आणि पोलंडची सीमा जोडलेली आहे. जेव्हा युद्ध सुरू झालं तेव्हा युक्रेनमधले आपले जे विद्यार्थी होते त्यांना आपण पोलंड मार्गे मायदेशी आणलं. तेव्हा आधी युक्रेनमधून त्यांना पोलंडमध्ये नेण्यात आलं आणि मग पोलंडमधून त्यांना विमानात बसवून भारतामध्ये परत आणलं गेलं. या सगळ्या कामामध्ये पोलंडनी आपल्याला अत्यंत बहुमोल मदत केली, ही वस्तुस्थिती आहे. इतकंच नाही तर युक्रेनमधून जे अनेक नागरिक, मला वाटतं जवळजवळ 25 एक लाख नागरिकांनी स्थलांतर केलं आणि ती सगळी मंडळी जाऊन पोलंडमध्ये वसली आहेत. ते सगळे निर्वासित आहेत आणि पोलंडनी त्यांना आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. ह्या सगळ्या संघर्षामध्ये पोलंडची एक भूमिका आहे आणि ती भूमिका अशी आहे की पोलंड हा देश विसरू नका मित्रांनो, जास्त करून कॅथॉलिक ख्रिश्चनांचा देश आहे. तुम्हाला लेक वॉलिसा हे नाव आठवत असेल, ज्यावेळी कम्युनिस्ट राजवट होती तिकडे त्यावेळेला स्थानिक चर्चनी पुढाकार घेऊन कम्युनिस्ट राजवटी विरुद्ध जे काही एक आंदोलन छेडलेलं होतं, जो एक संघर्ष छेडलेला होता, त्याच्यामधला लेक वॉलेसा हा एक महत्वाची व्यक्ती होती. गडान्स्क हे त्यांचं जे शहर आहे तिथे त्या बंदराच्या मधले जे कामगार होते त्या कामगारांचं नेतृत्व लेक वॉलेसा करत होते. तेव्हा असा एक बॅकग्राऊंड आहे. म्हणजे एकंदरीतच पोलंड आणि रशिया यांचं कधी पटणं शक्य नाही, कारण रशियाने आक्रमण करून पोलंड घशात घातलेला होता. तिथली जी सामान्य जनता होती त्यांना तो कम्युनिस्ट राजवट नको होती, परंतु ती त्यांच्या माथी मारण्यात रशियाला यश आलेलं होतं. तेव्हा असा पोलंड जो आहे तो मनाने रशियाच्या विरोधामधला देश आहे, लक्षात घ्या. त्यांच्या भावना किती कडवट असतील ह्याची तुम्ही कल्पना करू शकणार नाही. परंतु काही वर्षांपूर्वी पोलंडचे जे पंतप्रधान हे रशियामध्ये गेलेले होते, लक्षात घ्या तुम्ही, आणि तिथे <clears throat> एक स्मारक आहे पोलिश सैनिकांचं, त्याला भेट देण्यासाठी जात असताना त्यांच्या विमानाला अपघात झाल्याची घटना मला अगदी स्पष्ट आठवते. तेव्हा या सगळ्या ज्या स्मृती आहेत या पोलंडच्या अतिशय ताज्या आहेत. युक्रेनच्या संपूर्ण युद्धामध्ये युक्रेनला भरीव मदत जर कोणी केली असेल तर ती पोलंडनी केलेली आहे. पोलंडनी नेटोला आपल्या सीमेमध्ये सर्व प्रकारचे मिसाईल्स असतील किंवा अन्य शस्त्रास्त्र तैनात करायला परवानगी दिलेली आहे. याचं कारण स्पष्ट आहे की युक्रेन जर का गेला रशियाच्या ताब्यामध्ये तर रशियन सैन्य पोलंडच्या दारात येऊन उभं राहील, ही भीती पोलंडला आहे. आणि अशा एकंदरीत ह्या मनोवस्थेमधला पोलंड जेव्हा मोदींचं स्वागत करतो आणि त्यांच्याकडून तरी ह्या शांतता प्रयत्नांना यश मिळेल अशी एक आशा करतो, तेव्हा ते किती एक विलक्षण घटना तिकडे घडते आहे याची कल्पना मित्रांनो तुम्ही जरूर करून बघा. ह्या आशा सगळ्या काही फोल आहेत का, की नुसतंच काहीतरी एक ते अँकर आपले करण थापर यांनी या सगळ्याचं वर्णन केलं. त्यांनी आपले परराष्ट्र सचिव, माजी परराष्ट्र सचिव शृंगला यांची भेट घेतली आणि त्यांना विचारलं की हे सगळे भारत काय मध्यस्थीचे प्रयत्न करतोय का? आता कसं आहे माहितीये का की शब्दा शब्दाला अतिशय किंमत असते. परराष्ट्र धोरणामध्ये मध्यस्थ याचा अर्थ काय होतो की मध्यस्थ असतो तो दोन्ही बाजूंना एका टेबलवरती आणतो आणि एका टेबलावरती तिथे उपस्थित राहून दोघांमध्ये समेट करण्याचा प्रयत्न करतो. ही स्टेज अजून आलेली नाहीये. मध्यस्थ म्हणून भारताने बसावं अशी परिस्थिती नाहीये. उदाहरणार्थ तुम्हाला सांगते मी, कॅम्प डेव्हिड मध्ये ज्या वेळेला अमेरिका ही मध्यस्थ होती, एका बाजूला इस्रायल आणि दुसऱ्या बाजूला पॅलेस्टाईनचे नेते बसलेले होते आणि त्यांच्यात समेट घडवून आणला गेला, याला मध्यस्थीकरण म्हणतात. आज भारत जे करतो आहे ती गोष्ट अशी आहे की त्यांनी रशियाची चाचपणी केली आहे, त्यांची काय अपेक्षा आहे, कुठल्या टर्म्सवरती ते शांतता प्रस्ताव स्वीकारतील, त्याचप्रमाणे युक्रेनचं काय म्हणणं आहे हे सगळं ऐकून घ्यायचं. असं ज्या वेळेला शृंगला सांगत होते तेव्हा करण थापर म्हणाले, हा म्हणजे काय तर इकडचे निरोप तिकडे आणि तिकडचे निरोप तिकडे पोहोचवत आहेत मोदी, ह्याच्यापेक्षा मोठं काय घडतंय? तर मला तुम्ही सांगा मित्रांनो की आजच्या घडीला कम्युनिकेशनचं जे एकंदरीत स्टेटस आहे त्याच्यामध्ये पुतीनना जर का एखादा संदेश झेलेन्स्कीला पाठवायचा झाला तर त्यांना काय मोदींची गरज नाहीये, आणि झेलेन्स्कींना पुतीनला मेसेज पाठवायचा झाला तर त्यांनाही मोदींची गरज नाही. ते एकमेकांशी करस्पॉन्डन्स तर करू शकतात, मग ते का करत नाहीयेत आणि त्यांना एका मध्यस्थाची गरज का भासते आहे? इतका साधा प्रश्न ह्या सिनियर जर्नलिस्टला काही पडला नाही आणि त्याचं त्याला उत्तर काढावं असं वाटलं नाही. असं ती त्यांची त्यांची लिबरल पत्रकारांची एक फौज आहे आणि ते अशा पद्धतीने मोदी म्हणजे फुसकट आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना काही अर्थ नाही हे भारतीय मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे प्रयत्न चालू राहू देत. प्रश्न इथे हा आहे की दोन्ही बाजूंची जी पोझिशन आहे ती समजून घेऊन मन वळवण्याचं जे काम असतं ते मध्यस्थानी करायचं असतं. एक लक्षात घ्या की तुमचा ज्या वेळेला एक मोठा संघर्ष चालू आहे तेव्हा तुमच्या काही पोझिशन्स आहेत त्या अतिशय कठोर झालेल्या असतात की तुम्ही सांगता की आपण बघतो नाही का की दोन पक्ष आहेत त्यांची युती तर असते, पण त्या युतीमध्ये ते काय सांगतात <clears throat> की नाही ही जागा मी सोडणार नाही, मला ही जागा पाहिजे, मला महाराष्ट्रात समजा काय 160 जागा आम्ही लढवणार आणि आम्ही दुसरा म्हणतो आम्ही 150च्या खाली लढवणार नाही, मग मैत्रीपूर्ण लढत वगैरे वगैरे, ही जागा आम्ही सोडणार नाही, ही आमची आहे आणि त्याची परंपरा सांगितली जाते. याला हार्डन पोझिशन म्हणतात. अशा पद्धतीने युक्रेनचा हेका जो आहे तो हेका सोडायला युक्रेन तयार नसतो, रशिया सुद्धा हेका धरून बसलेला आहे तो तयार नसतो. त्या दोघांचं मन वळवून ठीक आहे तुमचं हे आहे तरी सुद्धा कॉम्प्रोमाइज करायचा याचा अर्थ काय असतो की आपली जी अधिकृत भूमिका असते, पोझिशन असते, त्याच्यापासून चार पावलं मागे जाणं यालाच तर समेट म्हणतात. आणि असा जर का चार पावलं मागे जायला हे दोन्ही पक्ष तयार झाले तर तिकडे शांतता प्रस्थापित होऊ शकेल. त्यांना चार पावलं मागे जाता यावं ह्याच्यासाठी त्यांची समजूत काढणं आणि जी काही तुम्ही सोल्युशन स्वीकारता आहात, तोडगा स्वीकारता आहात, त्याच्यामध्ये तुमच्या देशाचं अहित नाही हे समजावून सांगणं हीच तर मोठी जबाबदारी असते. ती जेव्हा स्टेज येईल त्यावेळेला कदाचित भारत त्याच्यामध्ये असेल, कदाचित नसेल सुद्धा. पण ही काही पहिलीच पाळी नाहीये. याच्या अगोदर पॅरिसमध्ये सुद्धा असे प्रयत्न झाले, स्वित्झर्लंडमध्ये प्रयत्न झाले, ते सगळे फोल ठरले. आता सर्वांच्या आशा जर का मोदींच्या भेटीसाठी लागून राहिलेल्या आहेत तर मोदी काहीतरी वेगळं करतायत ह्याची खात्री आपल्याला बाळगता येईल. रशियन फौजा काही प्रमाणामध्ये युक्रेनच्या भागांमध्ये जाऊन स्थिरावलेल्या आहेत, त्यांनी काही भूभाग बळकावलेला आहे. असं म्हणतात की युक्रेननी सुद्धा आता रशियाचा काही भूभाग बळकावलेला आहे गेल्या काही महिन्यांमध्ये. तेव्हा चर्चेला जेव्हा बसतील त्यावेळेला कोणी कुठला भाग हा खाली करायचा, आपापल्या फौजा मागे कशा घ्यायच्या, त्यांचं वेळापत्रक काय, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या असतात. परंतु मुळामध्ये एकत्र एका टेबलावर बसावं, ह्याची चर्चा करावी आणि चर्चेमधून तोडगा पुढे यावा, ह्या सगळ्या प्रोसेसचं जबाबदारी जी आहे ती मोदींनी घेतली, हीच फार मोठी गोष्ट आहे. आणि मोदींनी घेतली असं नाही तर त्याच्या शब्दाला पोलंड वजन देतो, युक्रेन वजन देतो आणि रशिया सुद्धा वजन देतो. हे बघून आमच्या भारतीय लिबरल पत्रकारांच्या पोटात दुखलं तर काहीही नवल नाहीये. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा मित्रांनो, ते तसले व्हिडिओ बघा, तुम्ही बघू शकता, काहीही प्रश्न नाही. परंतु त्याच्यातून आपण घ्यायचं काय हे मात्र निश्चित करा. या सगळ्या भानगडीमध्ये असेल किंवा या सगळ्या हा जो एक प्रवाह चाललेला आहे हे कशासाठी चाललंय हे लक्षात घ्या तुम्ही. आणि जगाची एकंदर परिस्थिती बदलते आहे की हे युद्ध थांबलं नाही तर इथून पुढे गरीब देशांची अधिकाधिक हानी होत जाईल आणि ती हानी भरून काढण्याचे दुसरे मार्ग उपलब्ध नाहीत. तेव्हा एक स्थिरता यायला पाहिजे, आर्थिक स्थैर्य येण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात हा संघर्ष थांबवण्यामधूनच होऊ शकते. हे ओळखून मोदी त्याच्यामध्ये पडलेले आहेत, त्यांच्या हाताला यश येईल याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही, कारण आजच्या घडीला रशियाला समजावून सांगू शकेल असा एकमेव देश उरलेला आहे आणि त्याचं नाव भारत आहे आणि त्याच्या नेत्याचं नाव नरेंद्र मोदी आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असंच असू द्या. नमस्कार.